ग्रीष्ममासोतममासे वैशाखमासे शुक्लपक्षे तृतीया.
म्हणतो.
हो, कारण तिकडचं लगीन लवकर लागलं ना, इथं लगीन आहे मध्ये, इथं लग्न लागलं.
नमस्कार मंडळी, मी ऋषी गाडी नवीन व्हिडिओमध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत करतोय. तर मंडळी, आज असा अक्षय तृतीया. अक्षय तृतीयाचे सगळ्यात पहिल्यांदा तुमका सगळ्यांका शुभेच्छा. मंडळी, आज मी जातोय लग्नासाठी.
कोल्हापुराक.
आमचे बैलगाडा क्षेत्रातील मित्र सुधाकर पाटील यांच्या बहिणीचा लग्न हा, त्या लग्नासाठी आम्ही जातो. तर आम्ही तिघजण आता जातो, किसन, मी आणि अभिषेक. चला तर मग मंडळी, आता आपण बेळगावात जाऊया. मी दानोले दिलेले असो आणि थांबलो होय सर. किसन गेलो हा तिकडे पेप्सी आणू, एका पेप्सी होय झाले हो. बघूया आता किती वेळात येता तो. तरी आमची वेन्यू असा ती या गाडयेन आम्ही आता बेळगावात जातो. ही दानोलीची बाजारपेठ. किसन बघा कसं धावता तो पेप्सी घेऊन. पायात चप्पल घालूच्या आधीच गेलो हा. धाव वजीर धाव धाव, अरे धाव वजीर. कोणचा काय तो कोणचा काय, पाकिटच घेऊन इलो पेप्सीचा. क्या पाकिट घेऊन इलो हा. माका वाटता वर जायपर्यंत सरवतलो एकटोच. एकटोच नाही देता माका, देता देता. तर आता आंबोली घाट चालू आलेलो असा आणि आम्ही पेप्सी खायत खायत वाटेक लागलेले असो. घाटातली वळणा मारूक आमचो ड्रायव्हर एक्सपर्ट असा. ह्यो हॉलमधला जेवण करून दमलो आणि आता कुरकुरा खाता आणि ह्यो किसनो वाढून जमलो. तर आता घाटाचो व्हिडिओ करूच्यासाठी मी सनरूफ मध्ये इल्लेलो असोय. आता तुमका सनरूफ मधना आंबोली घाट दाखवतोय. तर आता सनरूफ मध्ये इलोय तो मी आपण वाईट शायनिंग मारून घेतोय. सनरूफ मधना वर इलोय खरो, पण पुढे इलोय आणि घाटाचा काम चालू हा. मंडळी, दोन महिन्यापूर्वी जे काही या रस्त्याची परा होती आपटत ढोपटत येवचा लागा. घाटाचं काम चालू केल्याने म्हणा आता काय वाटणार नाही. जानेवारीत तर ह्या ड्रायव्हरान आपटत आणलेला ना आमका. मंडळी, हो असा किसण्याचो गॉगल मी लावून बघलोय तर सगळा पिवळा दिसाक लागला.
ज्याला गॉगल सवय नाही ना, लय भारी.
कसो बाबा चालयता गाडी कोण आता. आता आम्ही इलो मेन धबधब्याकडे. थोड्या वेळात तुमका मेन धबधबो दिसतलो बघा. आता पाणी नाही असा. ह्यो असा मेन धबधबो मोठो. आणि पुढे येऊन जी लेफ्ट साईडीक असत ती दुकानां असत, ती कायम असतात बारा महिने. पावसात लय दर असता त्यांका. ह्या जा मंदिर दिसता आता पूर्वीच्या वसाचा असा. या मंदिरीला काय घाट संपलो. आता बघूया पुढे सरळ रस्त्याक लागलो किती वेळात जातो ते.
बरं, दुपार कुठलं ना बांधू बाबा सगळे लोक आतवडच्या मैदानाला. आतवडला जेव्हा
ह्या दोघांचे जे काय गाड्याचे गजाली संपाचे नाही, दोघं जण जातच लागणार आणि गजाली बैलगाडीची कधीतरी या सोडा. तर आता येऊन पोचलो आम्ही अडकूरच्या बाजारात. हयसर आता आमच्या मित्राचाच लखन शेठ यांचा मेडिकल असा. लखन शेठ
येतोयस? हा, काय आलं? ये बाय.
लखन शेठ पण आमच्या बरोबर आता येतो, बाहेर पडले आहोत. त्यांका जाऊया आणि आता आपण सरोळीत लग्नाक जाऊया. तर आता मंडळी आम्ही सरोळीत येऊन पोचलेले असो. लग्नाचो मुहूर्त पण जवळ इल्लेलो असा. सगळ्यात पहिले आता मांडवात जाऊया.
बरोबर काय, तिकडचं लगीन लवकर लागलं ना, इथं लगीन आहे मरे, इथं लग्न लागलं काय करणार?
लग्न मंडपात इल्लेलो असो. लग्नाची तयारी चालू असा. भटजी काका तयारी करतात आणि नवरदेवाची पण एंट्री झालेली असा. यांची पद्धत वेगळी हा, आमची पद्धत वेगळी असता. मंडळी लग्न मंडपाच्या बाजूकच जेवणाची तयारी चालू असा. बघू शकता चुलीवर केवढे टोप ठेवलेले असत ते. नवरदेव लग्न मंडपापर्यंत इलेले असत. थोड्याच वेळात आता नवरी मुलगी पण येतली. तर मंडळी घाटावर मुलीचा लग्न म्हटला की ह्यो लय मोठो खर्च असता. बघू शकतास तुम्ही, संपूर्ण संसार देवचो लागता. अगदी बेडपासून ते फ्रिजापर्यंत कपाट सगळी भांडी देवची लागतात. एवढ्या भागात जवळजवळ संपूर्ण संसार असायच्यात.
वासुदेवाय नमः कृष्णाय नमः। मम म्हणायचा महागणपतिदेवताभ्यो नमो नमः. ग्रीष्ममासोतममासे वैशाखमासे शुक्लपक्षे तृतीया देवता महापूजन
समजतो.
तर ह्यो असा रावलो. तर आता नवरी मुलगीचीच म्हणजे आमच्या ताईची ग्रँड एंट्री होता. एंट्रीक लावल्यानी या गाना माका वाटना नाय रवात असा, कॉपीराईट लागतलो आणि माका तर मगे उडवचा लागतला. बघतय ठेवतय तसाच.
पदमचिन्त्यं तीक्ष्णदंष्ट्रं त्रिनेत्रं बृहदुदरमशेषं भूतराजं पुराम् अमरपूज्यं
लगीन जसा लागला तसा सगळी लोका पाठी बघतय तर पळाली मग पळाली म्हणजे जोग पळाली. समोरच मंडप घालून जेवणाची सोय केलेली होती. मंडळी यांच्याकडे बसाच्या अटी खाली गवात घातलेला, आमच्याकडे गवतार काय बसतले, ताडपत्रे बघून बसाक बघूनच नाही. थोडे तर सगळे जेवक बसलेले, पण आमचो जीव तर वेगळीकडेच होतो. मंडळी ह्याच गावात आमचा काळीज असा. काळीज म्हणजे सुंदर आमचो बैल, जो आमका ज्यांनी ओळख निर्माण करून दिल्यान आतापर्यंत, तोच बैल आमचा काळीज सुंदर. मंडळी त्याच्या जरा पायाक लागलेला धावताना, चार महिने झालेले असत, पाय काय अजून बरं झालेलं नाही असा. आणि ह्यो असा सुधाकर दादाची नवीन खरेदी सरकार, गुलालाचा बेताज बादशाह असा तो. किसन आता सरकाराक पाणी देऊक जाता, भियाता किती तो बघा. पुन्हा एकदा मंडपाकडे इलो, जेवलो. जेवताना काय व्हिडिओ काढूक गावाक नाही.
जेवण झाला तसा नवीन नवरा नवरीक शुभेच्छा दिलो आणि एक फोटो घेतलो आठवण म्हणान. आणि इकडे कबड्डी लवर रावलो जेवण वाढता. कबड्डीमध्ये जवळपास चांगलोच खेळाडू हा तो. चला तर मग मंडळी, आता आम्ही घरात जाऊक बाहेर पडलेला असो, जेवण झालेला असा. अभि बघा कसो पोटार हात फिरवतात. ह्यो असा वरून येताना आंबोली घाट, उतारताना ह्यो असो दिसता. आणि पावसात तर भारीच वाटता. पावसात ही साईडची जे कडा असत ते दिसत नाही, कारण कायम धुके असता. मधी मधी या किसन्याक आमच्या वडी होते बघा कसो बॉम्ब तो, थंडा खाता खाता आणि बॉम्ब मारता.
सुंदर सुंदर
घाट उतरान झालो आणि आम्ही इलो आता झिरो पॉईंटला. झिरो पॉईंटला ह्यो आमचो विराट कोहली वाटच बघी होतो, गाडी होई होती तेका वेन्यू, आणि आमका बोलेरो देऊन गेलो. तर आता बोलेरोवर मी ड्रायव्हर असय, सांभाळून राहा सगळ्यांनी, बाजूक राहा.
हो कडे रे वाडे स्पीड थडा गाडी पाच घे र, चल पुढे.
अभि बघा आता बघा कसं शिकवतलो तो.
फास्ट कर, फास्ट कर. हा बरोबर आहे तुझा. चल इकडे घे, इकडे घे.
शिकवून झाली तशी आता हात जोडून बसलेलो बघा. म्हणजे काय, एकदा तो देवा बाबा आमका सुखरूप पोचव. चला तर मग मंडळी, अभि माका गाडी शिकयतच रावतलो. मंडळी, आजचो लग्नाचो व्हिडिओ तुमका कसो वाटलो तो नक्की माका कमेंट करून सांगा. पहिल्यांदाच मी घाटावरचा लग्न अटेंड केलंय आणि पहिल्यांदाच हे रीतिरिवाज बघलंय. जवळपास अख्खो संसारच देतो तो आणि किती तो खर्च. चला तर मग मंडळी, जर तुमका व्हिडिओ आवडला असाल तर नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. Rushi ghadi vlogs असेच नवनवीन व्हिडिओ तुमका बघूक गावतले. धन्यवाद.